म्हणजे एकदम चांगल्या प्रकारचं नाविन्यपूर्ण यश त्यांनी संपादन केलं. म्हणजे यामध्ये जो वाटा असतो तो प्रामुख्याने त्यांच्या आईवडिलांचा. ज्यांचे आईवडिलांचे संस्कार मुलावर चांगले ते त्यांची मुलं चांगली. त्याचबरोबर त्यांना साथ संगत करणारे किंवा त्यांना घडवणारे, म्हणजे जेणेकरून आपण ज्यावेळेस कुंभाराकडे जातो त्यावेळेस माती असते, मातीतून वेगवेगळ्या प्रकारचे आपण समज मारुती घडवतो किंवा गणपती घडवतो, ते जे घडवण्याचं जे काम केलं जातं हे त्यांचे मार्गदर्शक शिक्षक, म्हणजे एक पहिलीपासून तर सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे पहिली ते दहावीपर्यंतचे जे शिक्षक असतात हे सगळ्यात प्रामुख्याने त्यांचा सिंहाचा वाटा असतो. आणि त्याच्यानंतर फक्त एक आकार दिला जातो, पण जे पाया जो घडवला जातो हे असे आमचे मार्गदर्शक भालेकर गुरुजी असो, नरोडे सर असो, अजून नरसाळे सर असो, म्हणजे यांनी जे खरंच घडवलं. आणि विशेष करून मी तर तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात ज्यावेळेस प्रत्येक ठिकाणी शाळेत जातो त्याच वेळेस आपण मी पिंपरी जंक्शनचं नाव सांगत असतो. सरपंच बरोबर आहे नाही? कारण का तुम्ही जाऊन बघा, आम्हाला नाही का काही काही शिक्षक सांगतात का आमच्या ह्या शाळेत दोन तीन विद्यार्थी कुठून तरी हे करून द्या. अरे म्हणलं तुम्ही हे आम्हाला सांगण्यापेक्षा तुम्ही पिंपरी जंक्शनला एकदा जाऊन पहा ना, त्यांना ॲडमिशन द्यायसाठी आम्हाला रेफर करावं लागते. पण आम्ही रेफर आम्ही का रे काय रेफर करतो का तुमची क्वालिटी कशी हे पाहिलं जातं, तर तीच रेफर करतो आम्ही. आम्ही सांगत नाही का तीस टक्के पस्तीस टक्के चाळीस टक्के मग त्याला ॲडमिशन द्या, त्याच्या ज्याच्या त्याच्या कुवतीनुसार दिलं जातं. म्हणजे हे आपलं क्रांतिकारक तालुका हेच तुम्हाला सांगितलं. आणि विशेष करून म्हणजे विकासच्या बाबत पण म्हणजे एकदम मेहनतीने आणि आपली खरंच तालुक्यातली आपले कोणता पण माणूस कुठं जरी गेला तरी हिऱ्याप्रमाणे चमकत असतो. म्हणजे एकदम शून्यातून विश्व निर्माण करायचं जर झालं तर हे फक्त पारनेर तालुक्यातूनच घडवलं जातं. म्हणजे आत्ताच आता एक दोन महिन्यापूर्वी तुम्हाला समजलं असेल गुरुजी बरोबर एक नाही, सगळ्यात जास्त जो आनंद असेल हा फक्त गुरुजी लोकांना आहे आणि त्याच्यानंतर त्याच्या कुटुंबाला आहे. म्हणजे शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, ज्यांचं बीज चांगलं आहे त्यांचे विद्यार्थी चांगले आहेत, त्यांचे पालक चांगले आहेत, त्यांचे मुलं पण चांगले घडले जातात. ज्यांच्याकडे संसाराची चांगली शिदोरी आहे तेच प्रकारचे विद्यार्थी चांगल्या प्रकारचे घडत असतात आणि ते आपल्या तालुक्यात घडत असतात. कारण का ही एक सगळ्यात मोठी अभिमानाची बाब आहे. आपण ज्यावेळेस मंत्रालयात जात असतो त्याच्यावेळेस सगळ्यात मेजॉरिटी गुरुजी आपल्या तालुक्यातले सगळ्यात जास्त अधिकारी येतात. आता तर मुंबईमध्ये माहिती असेल, पण आता दिल्लीत पण आपले सगळ्यात जास्त आपले उच्चपदस्थ अधिकारी आपल्या आपल्या तालुक्यातले येतं, आपल्या जिल्ह्यातले येतं. म्हणजे एक अभिमानाची बाब आहे. असो थोडंसं ग डायव्हर्जन झालं, परंतु एक शून्यातून निर्माण आपल्या या निकितानी आणि हिच्या इथून पुढच्या आयुष्याच्या अजून तिच्याकडून अजून उच्च पदस्थ तिच्याकडून शंभर टक्के, कारण की तिच्याकडे पाहिल्यानंतर करिअर घडावं तर तिच्याकडून. आणि विकासनी पण एकदम चांगल्या प्रकारची मेहनत केली आणि त्यालाही परत एकदा त्याच्या पुढच्या भावी आयुष्याच्या अजून त्याच्याकडून अजून अनेक प्रकारच्या अपेक्षा, इच्छा तिच्या पूर्ण हो अशी मी आमच्या रोकडोबाचरणी प्रार्थना करतो. मी माझ्या वतीने, उपस्थित सर्व उपस्थितांच्या वतीने व अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे खासदार ते या कार्यक्रमास उपस्थित राहणार होते, परंतु खासदार साहेब आज संसदेमध्ये अधिवेशन चालू असल्यामुळे विशेष करून आज कांद्याच्या आणि दुधाच्या भा याच्या भावाबद्दल आज परत एकदा आज उपस्थित करणार होते, त्याच्यामुळे त्यांनाही जावं लागलं. त्यांच्याही वतीने आमच्या या दोन्ही सहकार्यास खूप खूप उदंड आयुष्याच्या आनंद शुभेच्छा देऊन थांबतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.